सर्व शंभू भक्तांनी शांतता राखावी. आजचा दिवस हा आपला दुःखाचा आहे.
वढू या ठिकाणी आदरणीय मनोज जरांगे पाटील नतमस्तक होतानाची ही सर्व दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय.
गेले तीनशे पस्तीस वर्ष झालं आपल्या राजाचं या दिवशी
छत्रपती संभाजी महाराजांच्या चरणावरती मनोज जरांगे पाटील हे सर्व दृश्य वढू येथील आहे आणि आपण पाहतोय.
सर्वांना दुःख होणार आणि सर्वजण आपण दुःखात सामील झालेले आपल्या सर्व
धर्मवीर शंभू राजा की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.
धर्मवीर छत्रपती संभाजी राजे तीनशे पस्तीसावी पुण्यतिथी साजरी करत असताना त्यांच्या समाधीवर नतमस्तक होण्यासाठी मराठा योद्धा माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या या ठिकाणी.
स्वराज्याचे दुसरे छत्रपती शंभू महाराजांना मानवंदना दिली. आजचा आमच्यासाठी सगळ्या विश्वासाठी वा- खूप वाईट दिवस होता, पण नाही सांगता येत शब्दात. आमचे राजांची क्षणाक्षणाला आठवण येते. नतमस्तक व्हायला राजाच्या चरणी आलो, बस एवढंच.
तुम्ही पुष्पहार अर्पण करताना मुजरा केला त्यावेळेस काही भावनिक जाणवली तुमच्यात, काय भावना होती?
राजांचं बलिदान आयुष्य नाही सांगता येणार शब्दात दादा. आ, बोलायला खूप काही सोपं असतं. आपला आजचा खूप दिवस वाईट होता. आजचा बलिदान पिढ्यांना पार राजांचा चंद्रसूर्य आहे तोपर्यंत नाही जाणार.
आज भुजबळांच्या बालेकिल्ल्यात तुम्ही जात आहे, काय भूमिका आहे त्या ठिकाणी जाण्याची?
कोणी विसरणार नाही. त्याचा काय याचा बालेकिल्ला आहे, त्याचा बालेकिल्ला फेलेकिल्ला कोणाचा नाही, जनतेचा बालेकिल्ला आहे. त्याचा काय त्याचा काय संबंध? कार्यक्रम आहे तिथं चाललोय.
काय टार्गेट वरती काय
वेळ येऊ द्या, आणखीन जवळ टप्प्यात येत आहे जरा.
टप्पे सांगून करतो तुम्हाला. टप्पे माझे, त्यांनी डाव टाकला की माझा परते डाव असतो. टप्पा सुधरून देत नाही मी, ते मला सुधरू देत नाहीत, माझ्या समाजाला सुधरू देत नाही. आम्ही नाही सुधरू देणार त्यांना. समाजाला सरळ सांगितलं, ज्याला पाडायचं त्याला पाडा, वळ विसरू नका फक्त.
लोकसभेच्या अनुषंगाने काय भूमिका असणार आहे तुमची? कारण काही ठिकाणी
नाही, मी बाहेर आहे. मी सांगताना समाजाच्या समोर आपल्या माध्यमातून सांगितलं की राजकारण माझा मार्ग नाहीये. या राज्यात एकही अपक्ष उमेदवार मराठा समाजानं दिलेला नाही. आम्ही कोणाचा कोणाला पाठिंबा पण दिला नाही, उमेदवार पण दिला नाही. कोणी असण्याचं कारण नाही. जो कोण आहे तो त्याच्या स्वखुशीनं असणार, कारण ज्याला उभं राहायचं त्याने राहावं, ते त्याचा वैयक्तिक मुद्दा आहे. समाजाच्या आंदोलनाचा उपयोग करू नये. त्याचं कारण असेल की आपला समाज खूप दिवसांना एकत्र आला, आपल्यामुळे विखुरला जाऊ नये म्हणून तर आम्ही सुद्धा मागे सरकलो ना. त्यामुळे पाठिंबा कोणाला नसणार आहे, कोणी आंदोलनाचं नाव वापरून सुद्धा करायचं नाही. नसतं तसं जर मुद्दाम जाणून बुजून त्याच्या स्वार्थासाठी तो करणार असला तर मराठा समाजाने त्याला पाडून टाका.
विदर्भामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आता खरं तर अ, मतदानाला सुरुवात झालेली आहे. तिथल्या नागरिकांना काय संबोधित करणार, काय एकंदरीत अ, कोणाला अ, कोणाच्या बाजूने खरं तर मराठा समाजाने मतदान केलं पाहिजे असं तुमचं?
नाही, आता समाजावरती मी सोडले, त्यामुळं मी त्यांना आता मार्गदर्शन नाही करू शकत. परंतु एक लक्षात ठेवणं सगळ्यांना गरजेचं आहे. आरक्षण असलेला विदर्भातला मराठा आणि नसलेला मराठा सगळ्यांनी लेकर मात्र डोळ्यासमोर ठेवा. किमान आपला समाज एकत्र आलाय खूप दिवसानंतर, हे लक्षात असू द्या. आणि माता माऊलींचे वळ सुद्धा लक्षात राहू द्या, कारण तेही आपल्याला विसरता येणार नाही. कधी काळी आपण एकत्र येत नव्हतो, आज एकत्र आलोय. आपल्याला खूप जागरूक राहणं गरजेचं आहे. पुढच्या आणखीन टप्प्यात जर आरक्षण त्यांनी सहा जून पर्यंत नाही दिलं तर आठ जूनला सहा करोड मराठ्यांचा कार्यक्रम नारायणगडावरती लावला आहे. जर त्यांनी सहा जून पर्यंत नाही दिलं तर मात्र पुढच्या विधानसभेला मराठे मात्र मैदानात मग उतरणार आहेत शंभर टक्के.
प्रकाश आंबेडकरांची
खरं तर मराठा मराठा समाजाची एक भावना आहे, जरांगे पाटलांनी दिल्ली दरबारी जावं, अ, निवडणुकीच्या रिंगणात उतरावं, अ, तर ही एक भावना एक बाजूने येते, तर तुमची भूमिका काय राहील? कारण जर कायदा बनवायचा असेल तर त्या संसदेत जावं लागतं, त्या संसदेत तुम्ही जाणार का?
नाही, राजकारण माझा मार्गच नाही, त्यामुळे मी जाणार नाही. समाजाची इच्छा आहे ते, ते बरोबर आहे, परंतु आरक्षण हे केंद्रात नाहीच आहे आमचं. ओबीसीतून आरक्षण मागतो, हे राज्यात आहे, तिकडं काहीच नाहीये. तिकडं काय केंद्रात आरक्षण असण्यास किंवा आवाज उठवण्याचा काही प्रश्नच नाहीये. परंतु समाजाच्या लोकांना जावं ही मात्र माझी विधानसभेला पण भावना आहे. कारण देणारं बनणं खूप गरजेचं आहे. देणारं बना, मागणारं बनण्यापेक्षा आता देणारं बना. खूप काही अशा समाज आहेत या राज्यात की त्यांच्यावरती आरक्षणावरून अन्याय होतोय. मग दलित बांधव असेल, मुस्लिम बांधव असेल, धनगर बांधव असेल, बारा बलुतेदार असेल, या अन्याय होतोय ना, शंभर टक्के देणारं बनलं पाहिजे या मताचा मी. आणि उभा राहण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला माझी एक अशी विनंती आहे, पाडण्यास सुद्धा विजय विजय पाडण्यात सुद्धा विजय, ज्याला पाडायचं त्याला पाडा, पण लक्षात ठेवा करायचंय काय.
पहिला निशाणा कोणावर?
टप्प्यात येऊ द्या जवळ, जर जवळ येऊ द्या मग ते फॉर्म नाही भरायचा.
पंतप्रधान पंतप्रधान नरेंद्र मोदी आज विदर्भाच्या दौऱ्यावरती आहे, काय सांगाल त्यांना?
धन्यवाद. नाही, त्यांना काय सांगायसारखं राहिलं नाही. त्यांना दोनदा सांगितलं होतं, आम्ही शिर्डीला एकदा आले होते, त्यांना सामान्याची नाही गरज, त्यांना सामान्याची गरज नाही नसता शेतकऱ्यांना आत्महत्या केल्या नसत्या, मराठ्यांच्या पोरांच्या चारशे पाचशे पोरांच्या आत्महत्या झाल्या नसत्या. त्यांना नाही आहे गरज, गोरगरिबांची नाही. म्हणजे मी एक विरोध करायचा म्हणून नाही करत, विरोध करायचा म्हणून नाही करत, जे सत्य तेच बोलतो. काय कारण मी ना हे कोणती आघाडी यांना बी नाही हे करत आणि त्यांनाही नाही. मी माझ्या समाजावर अन्याय होतोय, त्यांना न्याय देण्यासाठी लढतोय, लढत राहणार. त्यांना संदेश देऊन काही उपयोग नाही. गोरगरिबांना तिथून काही न्याय मिळणार नाही. आपला संघर्ष आपल्याला करावा लागणार आहे, जिंकावं लागणार आहे. म्हणून जर यांनी सहा जूनपर्यंत नाही दिलं तर मराठे मात्र विधानसभेला आत्तापासून तयारी करून मैदानात उतरणार आहे.
आजचं येवला मिशन काय आहे?
नाही नाही कार्यक्रम आहे, मिशन फिशन काय ते काय मिशन लागे आहे का, त्याचं सगळं मशीन बंद पडलंय.
तर काही आंदोलनामध्ये सहभागी झालेले काही म्हणजे आंदोलनामध्ये सहभागी झालेले काही अपक्ष फॉर्म भरले, त्यांच्यावरती आपण कशी कारवाई करणार?
चलो धन्यवाद.
कारण ते मराठ्यांचं नाव वापरतात सध्या काही ठिकाणी.
नाही, त्यांचा वैयक्तिक मुद्दा आहे तो, त्यांचं वैयक्तिक मत आहे, प्रत्येकाला अधिकार आहे भरण्याचा. समाजानं राज्यात उमेदवार दिलेला नाही, कोणाला पाठिंबा पण नाही, त्यामुळे ते वापर करू शकत नाहीत. आणि समाजाला सांगितलेलं पण आहे, मग जाणून बुजूनच जर करणार असले तर मग त्यांना समाजाला पाडावं लागणार आहे.
तुम्ही थेट इशारा दिलाय की ज्यांनी मदत केली नाही त्यांना पाडा, कसा इशारा असणार आहे?
कोणीच मदत नाही केली, महाविकास आघाडीने थोडी मदत केली, त्यांनी आमचं सोळा टक्के आरक्षण घातलेलं आहे. आमच्या कोणीच बऱ्यावर नाहीये, आमच्या लोकांच्या पोस्टिंग सुद्धा वाढत नाही, इतकी बेकार हाल आहेत आमचे. आता सारखीचे दीड हजार पोरं माझ्याकडे काल पुण्यामध्ये आले होते, एमपीएससी करतात, त्यांना जी आर काढलेला असू नये तीन महिने वाढीवचा, तर ही न्याय नाहीये. आता त्यांना सातारला पाठवलंय मी, शंभूराजे साहेबाकडे करा गोरगरिबांच्या लेकराचा म्हणून. ही रिअल परिस्थिती आहे. आमच्या पोरांना मुद्दाम अन्याय केला जातो. हे दहा टक्के दिला तर त्या पोलीस भरती सुद्धा त्याचा वापर होत नाही. मी त्या दिवशी सांगितलं म्हणून आता फक्त पुढे ढकलली, परंतु त्याचा उपयोगच होईल, कारण मान्य न्यायालयाच्या निर्णयाच्या पुढे नाही जाता येणार. मग आमच्यावरच अन्याय का म्हणून आता हे किती दिवस सहन करायचं? त्यापेक्षा देणारा बना आणि पाडण्यास सुद्धा विजय, हे मराठ्यांना लक्षात राहू द्या, पाडण्यास सुद्धा विजय. जो सगळ्या स्वैराच्या अंमलबजावणीच्या बाजूने आणि ओबीसी आरक्षणाच्या बाजूने बोलत त्याला मतं द्या, उगाच मतं वायाला घालू नका. पाडण्यास सुद्धा विजय, पाडायचं पण शिका.
तर त्याच्यात नोंदी सापडल्या त्या सुद्धा त्याला सुद्धा कुणबीचे दाखले देण्यासाठी विलंब होतोय, त्यामुळे पोलीस भरती असेल किंवा इतर ज्या हे ऍडमिशन आहे ते रखडले आहे.
नाही, मी आज बोलणार आहे मुख्यमंत्री साहेबांशी, रात्रीच बोलायचं होतं परंतु कार्यक्रमामुळे उशीर झाला. मुळशी आणि हवेली या तालुक्यातल्या दोन महिन्यापासून जाणून बुजून जवळपास सात हजार का काय पत्र दाबून धरले, ते पूर्ण राज्यासाठी सांगणार आहे मी आता की तुम्हाला असं करायचं असेल तर त्या समितीला वाढ कशाला दिली? गोरगरिबांचं जर तुम्हाला असं वाटोळ करायचं असेल तर वाढ का दिली? त्यामुळेच मराठ्यांनी आता शहाणं होणं गरजेचं आहे की आपला कोण सगळ्या सोयऱ्यांच्या बाजूने कोण बोलणार, अंमलबजावणीच्या मराठा आणि कुणबी एक या कायद्याच्या बाजूने कोण बोलणार, यालाच मदत करा आणि लक्षात राहू द्या, पण पाडण्यास सुद्धा विजय. धन्यवाद.